युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेच्या वतीनं नेहमीच गडकिल्ले यांची सफर केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक ठेवा नवीन पिढींना माहिती व्हावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे आचरण व्हावे यासाठी संस्थेच्या वतीनं विविध कार्यक्रम राबवले जातात. रिमझिम पावसाचा आनंद घेत निसर्गाने लयलूट केलेला भुईकोट किल्ला नळदुर्ग पाहण्याचा आनंद लुटला. दुष्काळी भाग असूनही समाधानकारक झालेला पाऊस, त्यामुळे तुडुंब भरलेली नदी, हिरवीगार झाडी यामुळे किल्ल्याचे सौंदर्य भरले आहे. आजही भक्कम तटबंदी, मजबूत बुरुज डौलाने उभे आहेत. या सहलीचे आयोजन युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष युवराज शिंदे यांनी केले. यामध्ये रामहरी ठोंबरे, तानाजी पवार, राजकुमार पेडणेकर, मकरंद पेडणेकर, जितेंद्र भोसले, रेखा पाटील, श्रीकांत पाटील, संगीता पाटील, हेमलता मदने, चंद्रकांत टेके, संजय घोंगडी, दर्शना घोंगडी, उत्तम लाड, माया लाड, सचिन लाड, सुहास लाड, शीतल कांबळे, बाळासाहेब माने, सिंधुदुर्ग जमदाडे, राहुल पांगे, अर्चना कोटी यांनी नियोजन केले. हे बातमी संकलन नोमॅडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नोमॅडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.